नमस्कार, B10 News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथे शालेय विद्यार्थ्यांनी अडवली लालपरी, एसटीची गैरसोय, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान, चेंगराचेंगरीत प्रवास, एसटी सेवा वाढवण्याची मागणी. बेडग तालुका मिरज येथील शालेय विद्यार्थ्यांना एसटीची गैरसोय होत असल्याने शैक्षणिक नुकसान होत आहे. बेडग सरपंच यांनी निवेदन देऊनही बेडग मिरज एसटी सेवा वाढवण्यासाठी मागणी करूनही मिरज आगारचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी एसटी सेवा अडवली. आगार प्रमुख आल्यावर एसटी सेवा सुरळीत चालू झाली.
आज बेडगमध्ये ST डेपोच्या गैरकारभाराबद्दल सर्वच शाळेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ही जी बस अडवलेली आहे, ह्याच्या अगोदर मी 10-15 दिवसापूर्वीसुद्धा डेपो मॅनेजरना मी एक ग्रामपंचायतीच्या वतीने पत्र दिलं होतं की बेडगमध्ये मिरजला आणि सांगलीला जाणारा विद्यार्थी वर्ग जास्त आहे आणि त्यामुळं मागून येणारे खटाव, लिंगनूर, शिंदेवाडी एकूण ज्या बसेस येतात त्या पूर्ण भरून येतात, त्यामुळे त्या बसेस थांबत नाहीत. आम्हाला बेडगसाठी एक सकाळची 8:30ची जादा बस, पुन्हा 10ची एक बस आणि दुपारची 3:30ला बस, अशा पद्धतीने एक बसेस आम्हाला 3 बसेस जादा द्याव्यात असे मी त्यांना विनंती केली होती. त्यावेळेला डेपो मॅनेजर मॅडमने, किरगत मॅडमने आमची विनंती मान्य केली आणि तुम्हाला लगेच 2 दिवसातच बसेस जादा सोडतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. पण तेव्हापासून एक सुद्धा जादा बस आलेली नाही. 10 ते 15 आता 3-4 महिन्यापासूनच ह्या मुलींचं आणि मुलांचं हाल होत आहे. 7ला इथं 6:30 7ला मुली येतात, जवळ 10 वाजेपर्यंत बस नसत्या. त्यांचं प्रॅक्टिकल, कॉलेज, पेपर, क्लास सगळं चुकतंय आता. आणि त्यांचं आता हा आक्रोश आहे मुलींचा, अक्षरशः सगळ्यांना गावातील नेते मंडळींनी त्यांनी बोलवून घेतले आणि आमची परिस्थिती काय आहे बघा. इथं प्रॅक्टिकली त्यांनी येऊन आम्ही बघितलं असता खरोखर सगळ्या मुलं मुली इथं थांबलेल्या आहेत आणि सकाळ 7 वाजेपासून 10 वाजेपर्यंत इथं बस नाही. तरी ST depot मॅनेजरना आमची कळकळीची विनंती आहे, उद्यापासून रेग्युलर आम्हाला जादा बसेस सोडाव्यात आणि विद्यार्थ्यांचा हाल थांबवावं.
झालाय तो पण हे आलाय ना आमचं गौरी गणपतीचं, त्यामुळे उद्या नाही लागणार. सगळ्या गाड्या तुम्हाला लागणार. उद्या तुम्हाला रेग्युलर जे आता जी चालू आहे ती रेग्युलर चालू होणार आणि जे बाकीचं आहे ना ते आपलं गणपती आता गणपतीची वाहतूक कोकणात जाते, त्यानंतर तुमचं टायमिंग चालू होणार.
रेग्युलर बस किती आहेत आपल्याला? किती वाजता आहे? हा? 8ची थांबली बस इथं? एक मिनिट थांबा जरा.
पोरी पण घडा काय बोलत नाही.
ए जरा आधीमध्ये कोण बोल नका. 8ची बस थांबली का इथं रेग्युलर? तुम्ही किती वाजता आला इथं?
कुठली गाडी कुठली थांबली नाही.
तुम्ही बघा कुठली थांबली.
अहो, तसं नाही हो, आम्हाला कळायला.
अहो.
बेडग बस, दोन बस पाहिजे त्या. होय.
काय हाल व्हायला तुमच्या इथं?
आमच्या मुलींचा हाल व्हायला, मुली कॉलेजचं, त्यांचं कॉलेजचं लिचर चुका चुका लागलं या.
काय बस इकडे कमी आहे काय?
बस बेडग बसच नाही.
की एक
बेडग बस स्पेशल पाहिजे आम्हाला. 10च्या टायमाला, 4, 4:30च्या टायमाला, 3च्या टायमाला बस पाहिजे.
मग तुम्ही सरपंच वगैरे यांना काय भेटला नाही काय?
सरपंच आहे तिथं, सरपंचला भेटलोय, सरपंचाने अर्ज दिलेला आहे.
मग ते कारवाई झाली नाही काय?
कारवाई करून तर काय करायचं? त्यांनी सोडायला नको डिपोवाल्याने.
आम्ही बेडगतून मिरजला प्रवास करतोय. कॉलेजसाठी यायला जायला उशीर होतोय आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये पत्र देऊन, त्यांनी डेपो देऊन सकट आम्हाला हे केलं नाही, सपोर्ट दिला नाही. आम्ही काय करायचं? आमचं प्रॅक्टिकल, कॉलेज, लेक्चर चुकतात.
हां.
तरी देखील बस भरून आलेली आहे. मगाशी बसा थांबत नाहीत वाटतं. बेडगला स्पेशल बस पाहिजे आम्हाला. एवढी सगळी मुलं मुली शाळेला, कॉलेजला जायचे थांबलेले आहेत, नोकरीचे आहेत सगळ्या.
सकाळी बस अडवल्या. सकाळी 7 वाजल्यापासून मुलं सगळ्या थांबल्यात, 10 वाजेपर्यंत बस नाही.
7 वाजल्यापासून आम्ही थांबलोय, 10 वाजलं, अजून बस नाहीये.
काल पण अशीच प्रॉब्लेम, परवाशी पण 3-4 दिवस अशीच कंटिन्यू आहे.
काल पण अशीच परिस्थिती, रोजची अशी परिस्थिती आहे.
बस भरलेले.
बस भरलेली आहे, आम्ही कसं जायचं?